खूप मोठ्या कलाकार आहेत त्या. मी परवाच इंटरव्ह्यू बघत होतो, they talking about some साऊथच्या ऍक्टर बद्दल.
हं. हं.
मी त्याचं नाव घेत नाही कारण लगेच कळेल कोण ते.
हं.
राहू दे, तुम्ही बघा, तुम्हाला कळेलच किस्स्यावर. अं, की अं, अरे तो कसला माणूस आहे, अरे स- किती गोड माणूस आहे तो, अरे किती साधा आहे, एवढा मोठा स्टार आहे, किती साधा आहे तो, जेवला रे माझ्या बरोबर, खाली मांडी घालून बसला, जेवला. आणि मग पण आपले जरा काम मिळेल का हम्म असे माज दाखवतात, माज दाखवतात, माझा टेचात. त्या मला भेटल्या त्या दिवशी.
हो.
कुठलं म्हटलं, तुम्ही असं असं इंटरव्ह्यू दिला नाही, तुम्ही त्या कलाकाराचं कौतुक करा, करायलाच पाहिजे जे आहे ते. म्हटलं मग आपल्याकडचं कोण कलाकार तुमच्याशी असं वागलं? आत्ता मी तुमच्याशी आतापर्यंत जे जे काम केलं, कधी वाईट वागलो? तुम्ही करा ना कौतुक तिकडे जाऊन, मोठ्या लो स्टारचं करा, प्रत्येकाचं करा, पण तुम्ही आ- आप- आपल्याच घरातली माणसं जेव्हा आपल्याला मान देत नाहीत ना, तेव्हा बाहेरचे काय देणार रे?
प्रश्नच नाही. कंपॅरिझन का नाही?
अनेक आपल्या हिरोनी आहेत, त्यांना विचारलं तुला असे प्रश्न तु- तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यू मध्ये त्यांना विचारता ना अं, तर की डेटवर कोणावर जायला आवडेल, मग ते म्हणतात की I would like to go with Ranbir Kapoor किंवा विकी कौशल.
हां.
अरे ते ढुंकून तरी बघतील का तुमच्याकडे?
खरंय, खरंय.
हा, रणबीर कपूर, रणवीर सिंग, तुम्हा तुम्हाला अंकुश चौधरी दिसत नाही, आमचा सुबोध भावे दिसत नाही, आमचा प्रसाद ओक दिसत नाही, जित्या दिसत नाही, उमेश कामत नाही हँडसम, स्वप्नील जोशी आहे.
प्रश्नच नाही.
करता तुम्ही त्यांच्याबरोबर काम, स्टार आहेत ते पण.
खरंय. ही खरी फॅक्ट आहे.
मग तुम्ही का तिथे तुम्हाला रणबीर कपूर पाहिजे, ज्याला माहित पण नाही तू कोण आहेस?
परफेक्ट. आणि मग आपण स्टार व्हायच्या वार्ता करतो.
हा, म्हणजे तुम्ही अं, अरे यार मराठी ना सिनेमाचं काय होत नाही यार, चला आपला सिनेमा चालत नाही, कसं चालेल? तुम्हालाच रिस्पेक्ट नाहीये तुमच्या फ्रॅटर्निटी बद्दल, तर मग लोक कसं देतील रिस्पेक्ट?
प्रश्न.
अरे मी सध्या ना आता मी हिंदी करतो, मी मराठी, अरे काय करतो कोण तू? मी फक्त हिंदी करतो. मला वाटतं काम काम आहे.